रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. जन्म मरणाची विसरलो चिंता, तू माझा अनंता माय बापा. जन्म मरणाची विसरलो चिंता, तू माझा अनंता माय बापा. होतील ते डोळा पाहेन प्रकार, होतील ते डोळा पाहेन प्रकार, भय अन भार निरसली, भय आणि भार निरसली. लिगाडाची मुळे होती पंचभूते, लिगाडाचे मुळे होती पंचभूते, त्यांचे त्या पुरते विभागले, त्यांचे त्या पुरते विभागले. तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा, तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा, जीवासी तू सखा पांडुरंगा, जीवासी तू सखा पांडुरंगा. धन्यवाद.